नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC Made Simpleच्या प्लॅटफॉर्मवर. एक नवीन उपक्रम आपण जो ऑलरेडी चालू केला होता पायलट बेसिसवर, त्याची सुरुवात आपण आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे MpscMadeSimple त्यावर आपण केली होती. तर तो उपक्रम आहे की सरावासाठी डेलीचे काही प्रश्न प्रॅक्टिसला देणे, म्हणजे प्रॅक्टिस क्वेश्चन्स, जे सुरुवातीला आपण 4-5 प्रश्नांनी सुरुवात केली, नंतर आपल्याला विद्यार्थ्यांनीच काही सजेशन्स दिले, त्याच्यामध्ये एखादी स्कीम, एखादी रिपोर्ट, एखादा इंडेक्स किंवा अजून त्याच्यामध्ये एखादं करंट अफेअर्स रिलेटेड काही गोष्टी ऍड करता येऊ शकतात का, तर त्या अनुषंगाने आपण हा उपक्रम थोडासा चांगल्या लेवलला आणि फ्रीमध्येच जो काय आपला एक आपण प्रयत्न चालू ठेवलेला आहे की फ्रीमध्ये पण काही ना काही आपण देत राहिलं पाहिजे, तर त्याच अनुषंगाने हा उपक्रम आहे की तुम्हाला आपल्या वेबसाईटवर mpscmadesimple.com या वेबसाईटवर तुम्हाला त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, टेलिग्रामवर सगळीकडे दिलेली आहे. तर त्या वेबसाईटवर आपण डेली प्रश्न देण्याचा प्रयत्न करू. वेबसाईटवर देण्याचा खरा मानस काय की काही विद्यार्थ्यांनी नंतर मला मेसेज केले की सर आधी जे प्रश्न टाकले ते कुठे आहेत, आम्हाला ते बघायचे आहेत. टेलिग्राम चॅनलवर प्रॉब्लेम काय होतो की सोडवताना खूप कन्व्हिनियंट येते, लगेच लगेच सोडवता येतात, पण 4-5 दिवसांनी, 2-3 दिवसांना जर रिव्हिजन करायची गरज पडली किंवा नवीन विद्यार्थ्यांना ते परत बघायचे म्हटलं तर ते स्क्रोल डाऊन करण्यामध्ये बराचसा वेळ जातो, कधी सापडत नाहीत. वेबसाईटवर काय होईल, आता तिथे मी एक सेक्शन्स केलेत बघा, विषयानुसार, म्हणजे एन्शियंट मिडायवलचे प्रश्न, एन्व्हायरमेंटचे प्रश्न, करंट अफेअर्सचे प्रश्न, मग आपल्याला काय होईल ते लॉंग टर्म साठी राहतील. कधी तुम्हाला नंतर असं वाटलं की मला एकदा सगळ्या प्रश्नांची रिव्हिजन करायची, एका ठिकाणी तुम्हाला रिव्हिजन करता येईल. त्यामुळे आता आपण हा जो उपक्रम आहे तो वेबसाईटवर चालू करतोय आणि वेबसाईटवर चालू करत असताना मग त्याला थोडंसं चांगलं स्वरूप देण्यासाठी जे मी आता सांगितलं की प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आपण 2 ते 3 घेऊया त्या टॉपिकचे. त्याच्यानंतर आपण चांगले प्रश्न जे काही दुसऱ्या परीक्षांमध्ये विचारलेले म्हणा किंवा काही मी तयार केलेले प्रश्न म्हणा प्रॅक्टिससाठीचे ते देऊया. एखादा प्रश्न आपला स्कीमवर असेल, स्कीमवरच्या प्रश्नामध्ये शक्यतो सोल्युशनमध्ये ती स्कीम दिली जाईल आणि त्या स्कीमच्या रिलेटेड सगळ्या गोष्टी कव्हर केल्या जातील, म्हणजे परत तुम्हाला ती स्कीम करायची गरज पडली नाही पाहिजे. त्याच पद्धतीनं अजून वेगळ्या क्वेश्चनसाठी पण सोल्युशन देता येईल का, तिथे व्हिडिओ सोल्युशनचा पण एक ऑप्शन आहे, त्याच्यावर पण एक प्रयत्न चालू आहे, पण आत्ताच त्याची तुम्हाला मी गॅरंटी देत नाही, वेळेअभावी ते एवढं शक्य होणार नाही. जसं जसं शक्य होईल एखादा लॉजिकली सोडवणारा प्रश्न असेल त्याचं सोल्युशन आपल्याला नक्कीच देता येईल, ते आपण करण्याचा प्रयत्न करूया. आणि याच्यासाठी एक प्री शेड्यूल तुम्हाला आधीच दिला जाईल की कुठल्या दिवशी कशावरचे क्वेश्चन असतील, कुठल्या विषयाचे प्रश्न, कुठल्या टॉपिक सब टॉपिकचे प्रश्न आपण घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला एक अभ्यास करता येईल आणि त्या त्या पद्धतीनं ते सोडवता येतील. तर हा उपक्रम आहे mpscmadesimple.com आपली जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्हाला हा फ्रीमध्ये अवेलेबल होईल. टेलिग्रामच्या माध्यमातून तुम्ही त्याला कनेक्ट होऊ शकता किंवा युट्यूबच्या कमेंटमध्ये पण खाली तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोच आहे त्या आपल्या वेबसाईटची, तिथे तुम्ही कनेक्ट होऊ शकता. एक प्रयत्न असा आहे की काहीतरी चांगल्या पद्धतीचं देण्याचा आहे. प्रश्न क्वालिटी असले पाहिजेत, विनाकारण काहीतरी अवघड काढायचे म्हणून अवघड नाही, किंवा काहीतरी जास्त थातूर मातूर काय म्हणता येईल त्याला क्राऊड अट्रॅक्ट करण्याला किंवा विद्यार्थी आपल्याकडे जॉईन व्हावा म्हणून हा प्रयत्न अजिबातच नाहीये. ते तुम्ही वेळोवेळी बघत आला आहात की जे काही आपण करतोय ते चांगलंच करतोय 100%. त्याच्यामध्ये काही उणीवा राहू शकतात किंवा अजून त्या पाहिजे त्या लेवलला जाता येत नाहीये. काही आपण गोष्टी शिकत आहोत, काही गोष्टी नवीन नवीन करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्याच्या माध्यमातून काहीतरी चांगलं होत असतं. आणि मला असं वाटतं की निश्चितच तुम्हाला येणाऱ्या राज्यसेवा पूर्व असेल, संयुक्त पूर्व, राज्यसेवा मेन्स, संयुक्त मेन्स किंवा इतर कुठल्याही परीक्षेसाठी त्याचा निश्चितच फायदा होईल. त्याच्यावरचे आलेले फीडबॅक हे खूप चांगले आहेत. तर मला असं वाटतं की तुम्ही तो रेग्युलरली सॉल्व्ह करत राहा, त्या रिलेटेड काही फीडबॅक असेल तर ते देत राहा.